नमस्कार, आपण पाहताय News eighteen Lokmat. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत.
नमस्कार, मी स्वाती गोडसे. आपण पाहताय News eighteen Lokmat आणि पुन्हा एकदा नवा विषय घेऊन जो की महत्त्वाचा आहे, ज्या विषयावरून आता केंद्र आणि राज्यात पुन्हा एकदा जुंपली आहे आणि या संघर्षाचा परिणाम नेमका काय होणार हे बघणं महत्त्वाचं आहे. कारण कांजूर या कांजूरमार्ग या ठिकाणी हलवलेले जे कारशेड आहे त्यावरून पुन्हा एकदा आता वाद निर्माण झालाय. केंद्र सरकारनं राज्य सरकारला तसं पत्र दिलेलं आहे, M M M R D एला काम थांबवण्याचे आदेश द्या असं या पत्रात म्हटलेलं आहे. त्यामुळे कांजुरमार्ग मेट्रो कारशेडच्या जागेवर आता केंद्रानं स्वतःचा हक्क दाखवलाय. त्यामुळे पुन्हा राज्य त्याविरुद्ध केंद्र सरकार असा संघर्ष जो आहे तो पेटणार असल्याचं दिसतंय. आपण पाहिलं मागच्याच महिन्यात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आरेमधलं मेट्रो तीनचं कारशेड हे कांजूरमार्गला हलवण्याची मोठी घोषणा केली होती आणि त्यानंतर देखील विरोधकांच्या, सध्याचे विरोधक त्यांच्या तसंच माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावरती टीका केली होती आणि आता पुन्हा एकदा केंद्रानं असं पत्र पाठवलेलं आहे एम एम आर डी एला की हे काम थांबवा, तसे आदेश द्या. आणि याच संदर्भात प्रफुल्ल साळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, पुन्हा एकदा कारशेडचा वाद उफाळल्याचं बघायला मिळतंय, त्यामुळे पुन्हा एकदा कारशेडवरून केंद्र आणि राज्याचा संघर्ष तो आहे जो आहे तो पेटणार असंच दिसतंय.
नक्कीच स्वाती, आपण जर पाहिलं तर केंद्र सरकारने जे पत्र दिलं आहे की कांजूरमार्गची जागा जी आहे ती केंद्र सरकारची आहे, मिठागरं आहेत आणि ही जागा पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे वर्ग करावी असं एम एम आर डी एला या ठिकाणी पत्र दिलं. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर हा वाद आता पुन्हा केंद्र आणि राज्य सरकार असाच होणार आहे, कारण राज्य सरकारनं आरे कारशेड त्या ठिकाणी हलवलं आणि ते कांजूरमार्गला आणलं. कुठेतरी मागच्या सरकारने म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आरे कारशेड हे तयार करण्याचा निर्णय झाला होता.
हो,
त्यासाठी हजारो झाडांची कत्तल जी आहे ती त्या ठिकाणी करण्यात आली होती आणि त्यानंतर तिथे संपूर्णपणे जागा मोकळी करून त्या ठिकाणी कारशेडचं बांधकाम देखील झालं होतं. अशा परिस्थितीत राज्य सरकारने त्या ठिकाणी पुन्हा जंगल उभा करण्याचा निर्णय घेतला आणि आता कांजूरमार्ग या ठिकाणी जेव्हा कारशेड हलवण्याचा निर्णय झाला, आता केंद्र सरकार म्हणते ही जागा आमची आहे. म्हणजे नक्कीच केंद्र आणि राज्य सरकार हे एकमेकांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी करतोय. पण त्यामुळे एक अत्यंत महत्वाकांक्षी असा हा जो प्रकल्प आहे ज्याची मुंबईसाठी अत्यंत गरजेचा आहे, असा प्रकल्प जो आहे तो रखडला जातोय.
हम्म हम्म
कुठेतरी केंद्र आणि राज्य सरकारचा वाद याला कारणीभूत आहे का आणि हा प्रकल्प रखडला तर आणखी किती वर्ष रखडेल हा एक महत्वाचा मुद्दा आहे.
खरंय.
बर, प्रफुल्ल तुरा आपल्यासोबतच, दिल्लीहून प्रशांत लीला रामदास आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. प्रशांत, केंद्रानं का असं नेमकं केलं की इतक्या तडकाफडकी पत्र पाठवलं राज्य सरकारला, जागा आमची आहे म्हणून?
साधारणतः ज्या पद्धतीची संघराज्य आणि केंद्र ही जी कल्पना आहे त्याच्यामध्ये संघाचे काही अधिकार असतात, म्हणजे राज्याचे काही अधिकार असतात आणि जमिनीचा जो अधि अधिकार असतो जे महसूल खात्याअंतर्गत येतं, ती जमीन ही राज्य सरकारच्या अखत्यारीत येते आणि केंद्र सरकारला ती लीजवर मिळते आणि त्या लीजवर मिळाल्यानंतर त्याची लीज संपल्यानंतर पुन्हा एकदा ती जमीन राज्य राज्य सरकारची होते. अशी साधारणतः परिस्थिती आहे, ही घटनात्मक परिस्थिती आहे. पण जसा मिलिंद आपण प्रश्न विचारला की केंद्र सरकारने का तडकाफडकी पत्र राज्य सरकारला पाठवलं आणि कांजूर मार्गाची जी जागा आहे ती केंद्र सरकारच्या मालकीची आहे अशा प्रकारचं पत्रात उल्लेख केला. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण सध्या केंद्र विरुद्ध राज्य आहे आणि याचाच एक पडसाद म्हणून या या, या हे पत्र प्रामुख्याने पाहायला मिळतं, कारण की ज्या पद्धतीनं केंद्रीय रेल्वे मंत्रालयामध्येच्या माध्यमातून हे पत्र आलेलं आहे आणि हे जे पत्र आहे या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेला आहे की ही जागा केंद्राची आहे. म्हणजे कुठेतरी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातील जे महाविकास आघाडीचे सरकार आहे त्या महाविकास आघाडीचे जे प्रयत्न आहे हा प्रकल्प पूर्ण करण्याचा कांजूर मार्गाचा, ज्यावरून जसं प्रफुल्लने उल्लेख केला का आरेचा संपूर्ण इतिहास त्यांनी सांगितला आणि त्यानंतर कांजूर मार्ग का ते इथे मेट्रोचा प्रकल्प सुरू करण्यासंदर्भात का तिथे हलवण्यात आला, या सगळ्यामध्ये कुठेतरी कुरघोडीचं राजकारण सुरू झालेलं आहे. यामध्ये राज्याचं हित नाही आहे आणि केंद्राचं हित नाही अशा प्रकारचं विश्लेषक राजकीय विश्लेषक सांगत आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं हे पत्र पाठवून एक प्रकारे केंद्र सरकारने राज्य सरकारच्या विरुद्ध शाब्दिक आणि लेखी स्वरूपात हत्यार उपसलं असंच म्हणावं लागेल.
बर प्रशांत, तू राहाच आपल्यासोबत प्रफुल्ल साळुंके सुद्धा आहे.
मिलिंद.
प्रफुल्ल, जर का जागा हा विषय राज्याचा आहे, महसुली उत्पन्न त्यातून येणारं हा विषय राज्याचा आहे, तर केंद्र सरकार का दावा करतंय जमिनीवर असं वाटतं?
पाहिलं तर राज्य सरकारची जागा मालकी नक्कीच आहे, पण जेव्हा तुम्ही या जागांवर काही प्रकल्प उभे करायचे असतील म्हणजेच तुम्हाला पर्यावरणाची मंजुरी या ठिकाणी लागेल, तुम्हाला सी आर झेड असेल तर सी आर झेडची मंजुरी या ठिकाणी लागेल आणि हे सर्व मंजुरी घेण्याचा अधिकार जो आहे तो केंद्राकडे आहे. त्यामुळे आता जर समजा केंद्र सरकारचं लीज जर या ठिकाणी संपलं असेल तर नक्कीच त्या जागेचा जो हस्तांतरण आहे ते राज्य सरकारच्या मालकीचं होतं हे नक्की आहे. पण जरी राज्य सरकारची जागा असेल, कारण आता ही मिठागर आहे, मिठागर आहेत म्हणजे C R Z one two three यामध्ये कुठेतरी एक एका नियमात ते बसत असेल, म्हणजेच तुमची जागा जरी असली तरी तुम्हाला सी आर झेडच्या नियमांचं पालन करण्यासाठी तुम्हाला त्याची परवानगी घेण्यासाठी तुम्हाला केंद्राकडे जावं लागेल आणि केंद्र सरकारने जर मंजुरी दिली तरच पुढे या ठिकाणी प्रकल्प होतील. जर हा वाद जर मिलिंद अशाच पद्धतीने वारंवार सुरू राहिला तर केंद्र सरकारचे अनेक प्रकल्प आहेत, त्यामध्ये आता तुम्ही म्हणतात बुलेट ट्रेन आणायची, जमीन अधिग्रहण करण्याचं जर राज्य सरकारने याला बंदी घातली तर जमीन अधिग्रहण कुठे करणार आहेत, म्हणजे पुन्हा त्या ठिकाणी देखील वाद येणार आहे. परत अनेक मोठे प्रकल्प जे आहेत ते कोकणात येणार आहेत, कोकणात तुम्ही राज्य सरकारच्या परवानगीशिवाय जमिनीचं अधिग्रहण या ठिकाणी करू शकणार नाही, तेव्हा तेव्हा अनेक प्रश्न जे आहेत ते पुन्हा केंद्र आणि राज्य सरकार असे वाद येणार आहेत. विदर्भात अनेक ज्या खाणी आहेत त्या खाणींच्या संदर्भातला निर्णय केंद्र सरकार या ठिकाणी करू इच्छितो, पण त्याला वन्यजीव समितीची या ठिकाणी मान्यता लागते आणि वन्यजीव समितीचे अध्यक्ष म्हणून मुख्यमंत्री या ठिकाणी असतात. अशा पद्धतीने जर वारंवार केंद्र आणि राज्य सरकारचा जमिनींवरनं संघर्ष सुरू राहिला तर नक्कीच कुठेतरी अनेक महत्त्वाच्या प्रकल्पांना या ठिकाणी खीळ बसेल.
बर प्रशांत,
पण राजकारण जे आहे ते या ठिकाणी मात्र आरेवर्ण होतच राहणार.
बर प्रफुल्ल, तू राहाच आपल्यासोबत. हेमंत छाजेड आपल्यासोबत आहेत, माजी वन अधिकारी आहेत. हेमंतजी, या संदर्भात कायदा नेमका काय सांगतो? कांजूरमार्गची जी जमीन आहे ती तुमच्या दृष्टीने कोणाच्या मालकीची आहे?
सर, गव्हर्नमेंट ग्रँट्स ऍक्ट अठराशे पंच्याण्णव म्हणून हा त्यावेळच्या केंद्र सर राज्य सरकारने कायदा केला होता. त्या कायद्यातल्या तरतुदीनुसार सर्व शासकीय जमिनी या गव्हर्नमेंट ग्रँट्स ऍक्ट अठराशे पंच्याण्णव अंतर्गत येतात. त्यामुळे त्या जमिनी तुम्हाला दुसरीकडे वर्ग करता येत नाही, कारण त्या जमिनींना ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी ऍक्ट अठराशे ब्याण्णवच्या तरतुदी लागू नाहीत असं त्या कायद्यात स्पष्ट म्हटलेलं आहे. सदर कायद्यातील कलम दोन नुसार एकदा तुम्ही ती जमीन लीजवर दिली आहे कोणालाही तर ती लीज एकदाच वाढवता येते.
हां,
म्हणजे समजा तुम्ही एकदा लीज नव्याण्णव वर्षासाठी दिली आहे आणि ती लीज संपली तर सेकंड टाइम लीज जर करायची असेल तर आता वन जमीन असेल तर केंद्र सरकारची परवानगी लागेल आणि वन जमीन नसेल तर राज्य सरकारची परवानगी लागेल.
हम्म,
पण आता कांजूर मार्ग जे मिठागार आहेत ते सर्व कोस्टल एरियाला लागून आहे.
हो हो,
त्या कोस्टल एरियाला लागून असल्यामुळे त्याच्यामध्ये सी आर झेड एक दोन तीन म्हणजे शंभर मीटर, दोनशे मीटर आणि पाचशे मीटर अंतर असलं तर त्याप्रमाणे तुम्हाला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची परवानगी लागेल C R one two three साठी, आणि डिफेन्सची पण परवानगी लागेल कारण तुमचा नेव्हल एरिया येतो म्हणून.
सगळे लागू आहेत. हो, बरोबर.
म्हणून या शेवटी या परवानगीसाठी केंद्र सरकारकडे जावंच लागणार आहे पर्यावरण क्लिअरन्ससाठी. आलं का लक्षात?
हम्म
हॅलो.
अगदी. हेमंतजी, खूप खूप धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी. पुन्हा एकदा आपल्याकडे येणार आहोत, कारण महत्त्वाचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला हा प्रकल्प, ज्यामध्ये आता पुन्हा एकदा वाद सुरू झालेला आहे. केंद्र आणि राज्यात पुन्हा एकदा संघर्ष पेटलेला आहे केंद्राच्या भूमिकेमुळे, पण राज्य सरकार हा प्रकल्प घेणारच यावरती ठाम आहे. आपल्यासोबत विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सर देखील जोडले गेलेले आहेत. प्रवीण सर, स्वागत आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये. प्रवीण सर, आपण पाहतोय कुठेतरी आता पुन्हा एकदा हा वाद पेटलाय आणि यामध्ये नेमके राज्य सरकार ठाम आहे की आम्ही प्रकल्पाचं काम थांबवणार नाही, आपली प्रतिक्रिया?
नाही, राज्य सरकारचं असं आहे, एखादी गोष्ट करायची नाही आणि त्यामध्ये अडथळे निर्माण करायचे आणि प्रकल्पावर निर्णयावर ठाम आहे असं त्या ठिकाणी बोलायचं.
हम्म
पूर्वी ज्या वेळेला हा विषय आला त्यावेळेला आम्ही भूमिका मांडली की ही जागा नेमकी कोणाची आहे, त्याच्यामध्ये काही लिटिगेशन आहे का, आणि जरी केंद्राची असेल तरी केंद्राशी नीट समन्वय साधत त्या ठिकाणी मार्ग काढता आला असता, मार्ग काढता येऊ शकतो.
हम्म. हम्म.
परंतु या ठिकाणी प्रकल्प लांबवायचा आहे, त्याच्या मुळाशी जायचं नाही, जागेची नीट तपासणी करायची नाही आणि केंद्र आणि राज्य असा वाद निर्माण करून पुन्हा जनतेच्या मनामध्ये केंद्राविषयी तिडीक निर्माण करायची, हे एक ठरलेला कार्यक्रम महाविकास आघाडी सरकारचा दिसतोय. आता जर ही जागा केंद्र सरकारची असेल तर ज्यांची जागा आहे त्यांच्याशी पहिला समन्वय साधायला पाहिजे, मागणी करायला पाहिजे. त्याच्यामध्ये बाबा जागेचे मालक कोण आहे, त्याच्यामध्ये काय नेमक्या अडचणी आहेत या समजून प्रामाणिकपणे त्या प्रकल्पाच्या मागे उभं राहायला पाहिजे.
बर.
म्हणजे जागा घ्यायची नंतर वादविवाद होऊन प्रकल्प नाही झाला तरी चालेल, अशा प्रकारची मानसिकता घेऊन जनतेला आपण फसवतोय असं मला त्या ठिकाणी वाटतं.
हम्म. हम्म.
आणि म्हणून मी नेहमी सांगतो की केवळ केंद्रावर ढकलायचं आणि आपल्या अहंकारातून त्या ठिकाणी केंद्र राज्य वाद उभा करायचा आणि जनतेचं माइंड असं सेट करण्याचा प्रयत्न करायचा की बघा आम्ही प्रकल्प करतोय पण केंद्र आम्हाला या ठिकाणी मदत करत नाही.
हम्म. हम्म.
हा त्यांचा रुटीन आणि ठरलेला कार्यक्रम महाविकास आघाडी सरकारचा आहे.
बरं प्रवीणजी, ज्या वेळेला तुमची सत्ता होती राज्यात त्यावेळेला आरेच्या ऐवजी कांजूरचाही विषय झाला होता आणि ते फिजिबल नाही असं जेव्हा ठरलं तेव्हा तुमच्या दृष्टीने किंवा तुमच्या माहितीनुसार कांजूरची जागा राज्य सरकारच्या अखत्यारीत येते का केंद्राच्या?
माहीत नाही, परंतु आता आपल्या माध्यमातून कळतंय म्हणून मी यावर बोलतोय. जागा कुठलीही असो, त्या जागेचं तपशील ती जागा जाहीर करण्यापूर्वी सरकारने संबंधितांनी घेणं आवश्यक आहे.
बर.
त्या जागेमध्ये जर लिटिगेशन्स असतील, जागेविषयी वादविवाद असतील, जागा प्रकल्पाला उपलब्ध होणार नसेल आणि तो प्रकल्प जर रेंगाळणार असेल आणि काही कालावधीसाठी जरी लांबला तरी प्रकल्पाची फिजिबिलिटी, व्हायबिलिटी त्या ठिकाणी जाते आणि प्रकल्प वेळेत होत नाही आणि पर्यायाने भुर्दंड हा अंतिमतः जनतेवर येतो.
हम्म.
आणि म्हणून मला वाटतं जर आपली भावना नीट आणि क्लिअर असेल तर या सगळ्या गोष्टीची तपासणी करूनच त्या ठिकाणी प्रकल्पासाठी जागा निवडणं किंवा घेणं सरकारने पाहिलं पाहिजे.
बर प्रवीणजी, मी तुम्हाला थोडंसं थांबवतो. किशोरीताई पेडणेकर आपल्यासोबत आहेत, मुंबईच्या महापौर. किशोरीताई, ही जागा कोणाच्या मालकीची आहे नेमकी, यावरून आता वाद सुरू आहे.
नाही, काल आपल्या माध्यमातून म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून कांजूरच्या जागेला केंद्र सरकारने कालच काम थांबवण्यासाठी पत्र दिले, पाठवले असं कळलंय.
हो हो
पण मागचे जे देवेंद्र सरकार होतं तेव्हा मुंबई उच्च न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर करताना ही जागा राज्य सरकारची असल्याचा प्रतिज्ञापत्रात जाहीरपणे सांगितल्यामुळे सांगितलं आहे. तर मला एक नेमकं कळत नाही, मग हे भाजपाचं राजकारण नेमकं काय कुठे नेतंय आणि काय स्पष्ट करतंय?
म्हणजे गेल्या मुख्यमंत्र्यांनी, माजी मुख्यमंत्र्यांनी प्रतिज्ञापत्र उच्च न्यायालयात सादर केलं आणि ती राज्य सरकारचीच जागा असल्याचं प्रतिज्ञापत्र आहे. म्हणजे हे तर कोण आता मॅनिप्युलेट करू शकत नाही, जे आहे ते आहे.
बर, बरोबर. प्र
मग आता केंद्रातून ज्या पद्धतीने आलेलं आहे पत्र काम थांबवा, तर केंद्र म्हणजे भारतीय जनता पार्टीचं केंद्र सत्ता आहे का? केंद्र म्हणजे संपूर्ण जनते देशातल्या निवडून दिलेलं केंद्र आहे ना.
बर बर म्हणजे म्हणजे हे जाणीवपूर्वक केलं जात आहे असं वाटतं. प्रवीणजी, तुमच्याच काळात ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलंय, किशोरीताईंनी सांगितलं न्यायालयात की ही जागा राज्य सरकारची आहे, तुमच्याच ॲफिडेव्हिटमध्ये म्हटलंय.
नाही वाटतंय असं नाही,
नाही, अशा प्रकारचं कुठलं ॲफिडेव्हिट आहे ते किशोरी ताईंनाच माहीत असेल, मला त्याची कल्पना नाही. असं कुठलंही ॲफिडेव्हिट ही जागा राज्य सरकारची आहे असं माझ्या ऐकिवात माहितीत नाही. ती जागा मागण्यासंदर्भात, सूचित करण्यासंदर्भात त्या ठिकाणी न्यायालयामध्ये काही पत्रव्यवहार किंवा गोष्ट झाली असेल, परंतु ही जागा राज्य सरकारची आहे असं कंटेंट असणारं ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी गेलंय असं मला अजिबात वाटत नाही. कारण शेवटी केंद्राची जागा राज्य सरकार आमची जागा आहे असं म्हणू शकत नाही, कारण जागेची मालकी एका ॲफिडेव्हिटनी नाही होत, ते कागदपत्राने त्या ठिकाणी होत असते. उद्या मी एखाद्या जागेचं ॲफिडेव्हिट दिलं म्हणजे ती जागा त्या ठिकाणी मी सांगतोय म्हणून कोणाच्या मालकीची असे होत नसते. आणि दुसरं म्हणजे सरकारचं त्या ठिकाणी बोलत असताना एक गोष्ट खरी आहे की सरकार कोणाचंही असो, कुठल्याही पक्षाचं असो, ते जनतेसाठी असतं आणि त्याच्यामुळे पक्षाभिनिवेश ठेवून त्या ठिकाणी काम सरकार करत नसतं, करायला नको. परंतु हीच गोष्ट राज्य सरकारलाही लागू होते आणि हीच गोष्ट मुंबई महानगरपालिकेलाही त्या ठिकाणी लागू होते की त्या काही पक्षीय संस्था नाही, पक्षीय सरकार नाही आहेत, तिथेही राज्यकारभार करत असताना जनतेचं सर्वसमावेशक हित बघायला पाहिजे.
किशोर बर बर
जेव्हा काही पक्षांच्या आमदारांनाच निधी दिला जातो तेव्हा त्या काही पक्षाचा निधी नसतो, सर्वसमावेशकता राज्यभर वाटप आणि निधी या कुठल्याही विकासाची कामं व्हायला पाहिजे.
किशोरी हो बर नाही प्रवीणजी प्रवीणजी या विषयाकडे आपण येऊयात. किशोरीताई, त्यांचं असं म्हणणं आहे की ॲफिडेव्हिट केलं म्हणजे सरकारची मालकी सिद्ध होत नाही, ती प्रत्यक्ष कागदोपत्री सिद्ध व्हायला लागते.
मालकी सिद्ध होत नाही असं मी म्हटलं नाहीये. मी असं म्हणतेय, मागचे जे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने उच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र सादर केलंय, करताना ते सांगितलंय ही जागा राज्य सरकारची असल्याचं प्रतिज्ञापत्रामध्ये जाहीरपणे सांगितलंय.
पण मग आता केंद्र सरकार खोटेपणा करताय असं वाटतं?
मला एक सांगा, एक मिनिट, मला मला एक सांगा, देवेंद्र फडणवीस हे माजी मुख्यमंत्री आहेत, म्हणजे आत्ता जे आमच्या प्रवीण दादांनी जे सांगितलं की असं नाही तसं नाही, मग सांगणारा जबाबदार व्यक्ती आहे ना, सांगणारी व्यक्ती ही जबाबदार व्यक्ती आहे.
हो बर पण मग केंद्र सरकार जाणीवपूर्वक खोटं बोलतंय असं वाटतं?
नाही, आता ते ते एक तर हे सगळं आता याच्यामध्ये असल्यामुळे कोर्टामध्ये तर त्याच्यात तर कळेलच, पण प्रतिज्ञापत्र तर आता बदलता येणार नाही ना. हे राज्य सरकार असल्याचा प्रतिज्ञामध्ये जाहीरपणे सांगितलंय, आता सांगितलंय त्याप्रमाणे उक्तीप्रमाणे नाही हे म्हणत असतील की ते म्हटलं म्हणजे झालं नाही, तर ते आम्ही पण म्हणत नाही, पण म्हटलंय ना कोणीतरी, ते पण कोणीतरी नाही, देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय.
पण मग आता किशोरीताई काम थांबणार का? कारण केंद्रानं म्हटलंय काम थांबवा.
हा, ते आता बघा, त्याच्याबद्दल शक नक्की मुख्यमंत्री तेवढे सक्षम आहेत, नक्की त्याच्यावरती तो निर्णय होईल, जे काय म्हणायचंय करायचंय ते. पण ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रात राज्य सरकार असताना ती जागा मात्र सरकारची होऊ शकते महाराष्ट्राच्या, आणि जरा सरकार बदलल्याबरोबर ती केंद्राची जागा.
हम्म.
हे जे काय दुपटी धोरण चाललंय ती सगळं लोक पण अवलोकन करतायत. त्यामुळे मला असं वाटतं की जे नीट असावं, नियमाने असावं ते व्हावं.
हम्म. प्रवीण दरेकरजी, एकूणच आपण किशोरीताईंचं हे बोलणं ऐकलेलं असणार आहे, पण पुन्हा एकदा आता केंद्र आणि राज्य या संघर्षामध्ये कुठेतरी कारशेडचं किंवा मेट्रोचं काम हे सर्वसामान्यांचं आयुष्य सुखकर करण्यासाठी हाती घेण्यात आलंय, पण हा संघर्ष सरकारचा, या संघर्षामध्ये कुठेतरी सर्वसामान्यांचा हाल होत आहेत असं वाटत नाहीये का? कारण त्यांच्यासाठीचा हा प्रकल्प रखडला जातोय.
अगदी रास्त भूमिका आपण या ठिकाणी मांडली की हा मुंबईकरांच्यासाठी अत्यंत महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे. आज मुंबईकर सर्वाधिक कुठल्या समस्येला सामोरं जात असतील तर त्या ठिकाणी ट्रॅफिक आणि प्रवासाचा प्रश्न हा त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे.
हम्म.
आणि म्हणून त्या ठिकाणी कारशेडला गती घेण्याचं काम तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि तत्कालीन सरकार करत होतं.
आले का प्रश्न आले का? फोन कर ना. त्यांनी आले त्याचा फोन.
सरकार बदललं तरी त्या ठिकाणी आम्ही की तुम्ही न करता हा विषय जलद गतीने मार्गी लागावा ही आमची भूमिका आहे. आणि अशा प्रकारच्या जागांच्या अदलाबदल सतत करत पहिला पहाडीवर, नंतर कांजूरला, आणि त्यामुळे त्यामुळे त्याच्यामध्ये वेळ जातो आणि हा प्रकल्प जर लांबला तर त्या ठिकाणी त्याची फिजिबिलिटी होत नाही, पैसे मिळत नाहीत आणि मग हा प्रकल्प होत नाही.
नाही, पण मग प्रवीणजी शिवसेनेनं इगोचा इश्यू केला असं म्हणणं आहे कारण नसताना? नाही, मग प्रवीण हां नाही, पण मग प्रवीणजी नाही प्रवीणजी तुमच्यासोबत सत्तेतच होती ना शिवसेना, मग शिवसेनेने हा विनाकारण इगोचा इश्यू केलाय आता असं वाटतं?
शंभर टक्के आमच्या बरोबर शिवसेना सत्तेत असून ती विरोधकासारखी वागत होती हे आपल्यालाही माहित आहे. महाराष्ट्रातल्या अनेक गोष्टींवरून शिवसेनेनं तेव्हाही या कारशेडच्या विरोधात भूमिका घेतलीच होती ना, आणि नंतर कोर्टातनं आदेश आणून या कारशेडचं काम पुढे सुरू झालं होतं.
आणि त्याच्यामुळे सत्तेत असताना सुद्धा त्या ठिकाणी विरोधाची भूमिका सातत्यानं शिवसेनेने घेतलेली आहे. आणि त्यामुळे आज सत्तेत आल्यामुळे ज्या आम्ही विरोधाच्या भूमिका घेतल्या आहेत त्या दोन पावलं मागं येऊन लोकांसाठी त्या ठिकाणी करूया अशी भावना न ठेवता आम्ही बोललोय ना, आम्ही सांगितलंय ना, या एका युगोपोटी अहंकारापोटी त्या ठिकाणी लोक प्रकल्प यापेक्षा स्वतः घेतलेल्या भूमिकांना महत्त्व देण्याचं दुर्दैवानं चाललंय.
बर प्रवीणजी,
हेच महाराष्ट्राच्या प्रकल्पाच्या विकासाच्या आड आहे.
नाही प्रवीणजी, प्रकल्प लांबला जातोय, उशीर होतोय, त्यातून खर्च वाढतोय, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. आणि त्याच वेळेला सर्वसामान्यांच्या नजरेतनं ही सुद्धा वस्तुस्थिती दिसते की केंद्र आणि राज्य सरकार म्हणजे भाजप आणि शिवसेना यांच्या मानापमानाच्या नाट्याचा फटका तर या प्रकल्पाला बसत नाहीये ना. म्हणजे ही मेट्रो वेगळ्या अर्थाने कदाचित आणखीन काही वर्षांनी लोक लक्षात ठेवतील की सगळ्यात जास्त वाद झालेली मेट्रो, असं व्हायला नको. तुर्तास धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोलल्याबद्दल.
त्यामुळे कारशेडवरून निर्माण झालेला हा वाद आणि राज्य आणि केंद्राचा हा संघर्ष, त्यामुळे आता या प्रकल्पाचं नेमकं होणार काय हा प्रश्न आहे. या वृत्तमालिकेत अगदी छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. बघत रहा news eighteen Lokmat.
News eighteen Lokmat.